स्वामी समर्थ. चेतना प्रवाह यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यामध्ये असा कुठला उपाय आहे जो केल्याने आपल्याला धनप्राप्ती होईल किंवा आपले जे पैशांचे प्रॉब्लेम आहेत किंवा आपल्याला असं वाटतं की आपल्या घरात कोणीतरी लक्ष्मीबंधन केलेलं आहे किंवा असं वाटतं की आपल्या घरात भरपूर पैसे येतात पण ते आपल्या हातात टिकत नाहीत, केव्हा खर्च होऊन जातात आपल्याला कळतच नाही. असा जर प्रॉब्लेम तुमच्या जीवनामध्ये असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये भरभरून पैसा येऊ शकतो. आपण जे उपाय करणार आहोत ते उपाय केल्यानंतर आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कमी भासणार नाही किंवा पैशासाठी आपल्याला कोणापुढे हात पसरावा लागणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी एक छोटीशी विनंती आहे, ती म्हणजे तुम्ही व्हिडिओ सर्वजण पाहता पण व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये व्हिडिओला लाईक करायचं विसरून जाता, कमेंट करायचं विसरून जाता. तुम्ही व्हिडिओला केलेल्या लाईकमुळे आणि कमेंटमुळे मला असेच चांगले चांगले महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्यासाठी थोडासा उत्साह मिळतो, प्रेरणा मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि कमेंट अवश्य करत जा. चला तर मग बघूया या श्रावण महिन्यामध्ये धनप्राप्तीसाठी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत. पहिला उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं. त्या तुळशीच्या रोपाला आपल्याला दररोज पाणी घालायचं आहे आणि आपल्या घरातली सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर ज्यावेळेस तुळशीची आपण पूजा करतो, तुळशीची पूजा झाल्यानंतर बरोबर तुळशीच्या समोरच्या साईडला आपल्याला एखादं आसन टाकून तिथं बसायचं आहे आणि ओम नमः शिवाय या नामाचा 108 वेळा जप आपल्याला करायचा आहे. असं पूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत आपल्याला करायचं आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनप्राप्तीचे योग बनून येणार आहेत. हे उपाय केल्यामुळे आपलं जे मन आहे ते अत्यंत शांत होतं. हा उपाय जर केला आपण तर आपलं मन शांत होतं आणि धनप्राप्तीचा लाभ सुद्धा आपल्याला या उपायामुळे होतं. काही स्वामी भक्त दादा आणि ताई मला हे सुद्धा विचारतात की ताई आमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे तर काय करावं? तर ज्यांच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे ना त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे तुमचं जे कर्ज आहे ते पूर्णतः नष्ट होऊन जाणार आहे. मग ते 50,000चं असू द्या, 1 लाखाचं असू द्या, 2 लाखाचं असू द्या, जवळजवळ 5 लाखापर्यंत ज्यांचं ज्यांचं कर्ज आहे त्या सर्वांचे कर्ज या उपायामुळे तुमच्यावरती कितीही मोठं कर्ज असू द्या ते कर्ज तुमचं मुक्त होऊन जाणार आहे. तर हा उपाय श्रावणामध्ये प्रत्येकाने करा, कारण ही सुवर्ण संधी परत कधीच येणार नाहीये. त्यामुळं ज्यांना ज्यांना कर्जमुक्तीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना ज्यांना धनप्राप्तीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सर्वांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण शिवपुराणामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे, शिवनाम जपे नित्यम सर्व सिद्धी प्रदायकम. या महिन्यामध्ये जर भगवान शिवाचं नाव जप केला किंवा कुठलाही संकल्प करून तुम्ही भगवान शिवाच्या नामाचा जप केला तर तुम्हाला ते फळ निश्चित प्राप्त होणार आहे. धनप्राप्तीसाठी दुसरा उपाय हा आहे, श्रावणामध्ये सोमवारी ज्यावेळेस आपण भगवान शिवाची पूजा करायला जातो त्यावेळेस तुम्हाला जाताना 2 थेंब गंगाजल आणि मध हे दोन्ही मिक्स करून भगवान शिवावरती अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा तुमची कर्जमुक्ती होऊ शकते. यामुळे आपल्या ग्रहाची स्थिती शांत होते आणि आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कनकधारा आणि श्रीसूक्ताचा पाठ करायचा आहे. यामुळे सुद्धा कर्जमुक्ती होते आणि धनप्राप्तीचे योग बनून येतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. श्री स्वामी समर्थ.